स्विटी तू चल.
काय मुद्दा आणि काय. चल सुटी, चल भाऊ, चल चल ये.
चल ये.
ये. तू दमणार आहेस हा?
तू या नाही तुका उचलून नेऊ जा लागत आमका.
तू चल ये. येतो लागो. ये ये. आता जरा.
चालते अशी वाघी नाही येणार तुका बघता बा. तिकडे नको जा. चल आम्ही जातो. चल चल. तो गोल्डन बघ. दान दान दान. अरे
खाली पडला.
माझ्या पायावर माया. चला.
पप्पाने पाणी फोडून नाही घातलं मी कोपऱ्याची.
ही बघ धावतात कशी ती. गोल्डन त्या गाणी पळवी.
लागते.
चल. चला शेत फिरून आलोय. ही दोघं जणांना एवढी खुश झाली आहेत ना, नुसती उड्या मारतच आहे. आणि खूप म्हणजे 15 दिवसांनी आली आहेत ना, त्याच्यामुळे ते आणखी. काय हो, भात पिकला की नाही?
होय, 8 दिवसांनी कापू त्याला.
का गोल्डन येणार आहे कापायला भात? अरे हळू.
काय हा?
चल चल.
ठीक आहे, येतो आंघोळ करून तुझं. चावी लावून.
आमच्या पुढे धावण्याची का शर्यत हा? ती तिकडे नको जाव, ये इकडे. पाटणं धावत येईलच का मग?
भात पिकला का मस्त.
नंतर राहुलच का पाटणं बोंब मारतलस मग.
आता भात बरा येईल ह्या पटला.
ये चल काय घुस. हा चल.
हा हे बघ, हाय त्याची ये.
खय घुसतस कशा?
ये बाई ये.
ए थांब गोल्डन, चल इकडे.
ये किती ये.
तू भाव भाऊ गेलो तुका.
ये ये.
गोल्डन स्वीटी कुठे आहे?
तिच्याकडे बघ, बसली आणि बोंब मारते.
आता काय थांबूच काय थंय दमलास त्याला.
आता पुढे नको जाऊ, पुढे आधी पुढे गेला बघ नालायक.
हय नाहीये मध ना मग पाणी आहे या कोपऱ्यात.
त्याला गेला तेव्हा ते त्याला.
चल रे.
हा ये आता, आता आणू गावता ना तुका.
आ ये. आणि मोठ्यानं ओरडतंय बघ,
ये ये.
दिसत पण नाही त्याच्यात.
ये ये. नालायक पुढे गेला आणि बॉम्ब मारता.
बरं पाणी आहे, पाण्यात पाय घालणार नाही ती. गोल्डन डुलत डुलत चाललाय तिकडे.
ये ये. ये ये. ये ये.
तुला नाही बोलवत कोण, तू चल. आगावतात ना उन्हा उड्या मारत धावतोय गोल्डन.
खाजवाचा हा टाइम आहे आता. इकडे चल.
स्वीटी एक नंबरची ना नखरेबाज आहे. जितकी चांगली आहे ना ऐकणारी तितके तो मारत नसेल तर ऐकणारच नाही.
ये.
स्वीटी दमणारच तू आता, गरम होता.
ये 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 ये.
गोल्डनला आंघोळ घालायची होती व्हाळामध्ये म्हणून साबण पण घेऊन आलेलो, पण आता सुटी आली आहे ना त्याच्यामुळे काय नाही. हा बघ येतोय कसं तो. अरे काय तुला वाटत नाही काय रे तुला?
ये ये म्हटलं. ये इकडे ये.
ए थांब गोल्डन,
ये इकडे ये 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 ये
तो येता आहोत,
ये ये ये
तो पळवतो आणि ते का पुढे.
ये ये इकडे. चल तिकडे.
ए इकडे ये गोल्डन, नाही तर त्या मेरेन येशात तो. मॅडम येत आहेत आता. गोल्डनला आलेले सगळ्यांचे काय. गोल्डनचं असं आहे ना, कुठेही बाहेर गेलो ना तरी पण तो सगळ्यांना बघणार, कोण मागे जरी राहिलं तरी परत पाठीमागे येऊन बघायला येणार की काय झाले कसं. स्वीट राहिली आहे बघ कशी ती. अरे हळू ए तिकडे नको जाऊ. लाडूबाई बघा लाडूबाई, पाय पाण्यात जाता नाही, मातीत जाता नाही
पाय माती लागली पायांना तो.
<laughs> म्हणून येऊ. पाय बघ पाय बघ. आता बापरे दिवस जातलो चाटूक ते पाय. ह्या गवतात ना कंटाळतलो सची. गोल्डन किती वेळा फेरी मारून गेलो.
थांब, इथे नाही उतरता खाली. थांब म्हणे तरी नालायक वर.
झाला बाई उतरो
काय उतरवता बघ. जा आता.
बघ तो गोल्डन आहे, चल.
तो बाबा.
<laughs> शान. चल आता घरा का लय फिरलास.
चल चल चल, मारणार बा आता फटके देणार. चल चल.
गोल्डन कसं घरात पळता.
त्याला एक सांगितलं कळतं तरी.
चला चल चल, येणार बरोबर सगळी. चल नाही तर मी जातो पुढे.
चल चल
ते का तुझी काळजी असं.
चल. तिला लागलं माहिती आहे तुका कुठले. चल आता कोण नाहीये, चल.
काय अगदी हिरोईन. गोल्डन पोचलो वाटतं घरात.
घे तुका होय हा काय घे माहिती लक्ष.
गेलो वाटतं.
हो, भात पिकला बघून इला. होय होय, जा वाया तुका.
तू गोल्डन वाट बघता बटाकडे.
त्याचं नाव बदलला. चिकन चिकन नाव चिकन.
गेलो घरात गेलो गोल्डन. हो स्वीटी,
आता काय नको उचलून देणार.
हो स्वीटी, आधी खा जा. तो बघ नळावर, नळावर जायचं वाट बघता तुझी.
हा, आता पाणी व्हायला लागलं
हा काय तेवढं बरोबर आहे ना, बाहेर फिरून येईल आधी नळावर जाऊ काय आता. मगाशी पण तो थंय गेलो आणि परत पाठी येऊन बघता येतो की नाही तो.
हा.
हकडे त्याला पाणी, अहो येतला.
इकडे हे बघ.
फिरून आणायचं ह्यो आपल्या पायान फिरतलो, पण आल्यानंतर याची सेवा करायची सगळी आम्ही.
किती लहान लागले ती बघ. थांब इथे उभा राहा.
होय नाही जाते.
थांब थांब म्हणजे उभा राहा.